प्रेरणादायी व सोपं जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास आधी आपल्या चुकांची कबुली द्या, आधी आपल्या चुकांची कबुली द्या यावर माहिती सांगते, ते पहा. आता मी नोकरी करत असताना असं खेडेगावात माझ्या जाऊची मुलगी होती, म्हणजे माझी पुतणी. तर ती शिकत नव्हती. मग मी तिला माझ्याकडे आणलं, जाऊला समजवलं की मुलगी आहे ती, तिला शिकू दे आणि अडाणी राहिली तर मग पुढे अडचणी येतात. म्हणून तिनं माझा सल्ला ऐकला, तिनं माझ्याकडे तिला पाठवलं. मी तिला शिकवायला सुरुवात केली, शाळेत नाव घातलं. आणि म्हणजे शाळेत नाव घालताना ती म्हणजे अगदी शून्य भोपळा होती. तिला शिक्षणाचा काहीच गंध नव्हता किंवा काही असं बोलण्या चालण्याचं सुद्धा काहीच असं वळण नव्हतं. आपल्या शाळेत जायची यायची असं म्हणजे तिला धो कसा काढायचा हे सुद्धा ते शिकावंच लागतं, पण ते अगदीच मट मंद मठ्ठ डोक्याची होती, मठ्ठ, की आपण शिकवलं तरी लवकर तिच्या डोक्यात उतरत नाही होतं. तर अशा प्रकारे मग तिला चौथी पाचवीपर्यंत गेली, स्वतःचं नाव लिहायला लागली, वाचायला लागली. मग बरं वाटलं. मग मी तिची शिकवणी लावली, शिकवलं. आणि मग आमच्या शेजारीच एक मुलगी होती, ती खूप हुशार होती. म्हणजे काही काही मुलं अशी जन्मजातच हुशार असतात आणि काही काही अशी अनुभवानं शिकतात, तर काही काही असे आपले मार्गदर्शन, आपण स्वतः घेतलेले अनुभव याच्याने सुद्धा शिकून पुढे जातात. तसं मी हिला तसं करण्याचा प्रयत्न करत होती की ही जर जन्मजात हुशार नाही तरी चालेल, पण ती शेजारची मुलगी खूप हुशार होती, चुणचुणीत होती, तिच्याच वर्गात होती, पहिला नंबर पटकावायची, आईवडिलांनाही आनंद व्हायचा. आणि मी सुद्धा हिला तसं करण्याचा प्रयत्न केला की गड्या, मी तिला सांगायची, जा बेटी, या शेजारी उषा आहे, तिच्याजवळ जायचं, बसायचं, ते काय अभ्यास करते, तुझ्याच वर्गातली आहे ती, तू तिचं बघून अभ्यास करायचा आणि तिच्याजवळ तासन तास बसायचं. घरचं काम न करता आपण आपल्या शिक्षणात तल्लीन व्हायचं. असं तिला वेळोवेळी सांगत असताना सुद्धा तिने ऐकायची नाही.
हो काकू म्हणायची ना घरात पळून जायची, तर घराच्या बाहेर निघायची ती उशाशी संपर्क साधायची नाही. मग त्याच्यामुळे काय झालं, ते थोडं थोडं शिकतच गेली ती. पण असं पण एकही दिवस असं तिनं म्हटलं नाही की काकू काकू ही उषा किती हुशार आहे, मी का तशी हुशार नाही, असं कधी म्हटलं नाही की एका शब्दानं सुद्धा तिचं कौतुक केलं नाही की ती घरचे कामही करते, अभ्यासही करते, ती खूप हुशार आहे. तिचं एका शब्दानं कौतुक करायची नाही. उलट मी सांगायचे की जा बेटी, ती हुशार आहे, तिच्याजवळ बस, म्हणजे तिचंही तुला मार्गदर्शन होईल, मी सांगेल, काही ट्युशनचे शिक्षक शिकवतील, तर तू असा आपला अभ्यास पक्का कर, असं सांगत होती तिला. पण ती काही या कानावर ऐकायची, या कानावर सोडायची. जेमतेम दहावीपर्यंत बरंच तिनं प्रगती केली आणि असा नंबर आणण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मलासुद्धा आनंद झाला. पण तिला असा अहमपणा आला. म्हणजे कसं, अजून तर जेमतेम दहावी पास झाली बऱ्या मार्कांनी, तर लगेच ती उषाला म्हणायला लागली, म्हणजे नाव पाडायचे की तीच काय हुशार आहे, मी पण हुशार आहे. मग मग मी तिला दटावलं, म्हटलं ए, उषाचं नाव घ्यायचं नाही, तू म्हणजे भोपळा होती, शून्य भोपळा, आणि तुझी प्रगती शून्यातून झालेली आहे, ही तू विसरली आहे. तुझा जो भूतकाळ आहे तू विसरली आहे की आपण आईकडून आलो तेव्हा किती ग का भ का म म्हणजे शून्य भोपळा होतो. आणि ही जी उषा आहे ही आई वडिलांजवळ राहून ओरिजिनल म्हणजे तिच्या रक्तातच, ती जन्मजातच हुशार आहे, हे तू विसरू नको. आणि तू तुझा भूतकाळसुद्धा विसरू नको की माझ्या भूतकाळात मी कशी ढ होती, माझ्या भूतकाळात मी किती ढ होती हे तुला कळायला पाहिजे, पण ते तुला कळत नाही आहे. आणि तू कधी उषाची एका शब्दाने सुद्धा स्तुती केली नाही, अशी तिची समजूत घातली. आणि म्हटलं असा भूतकाळ विसरू नको आणि आपण आपल्या चुकांची कबुली द्यायलाच पाहिजे, अशा प्रकारे तिची समजूत घातली. पण ती काय, जेव्हा जेव्हा मला चुका दाखवायच्या असतील मग ते चुकलं, पण त्या मग आपण कधी म्हण म्हणायचं तिला की का गं बाई, ही अशी चूक केली होती, तर अशी म्हणायची, देवाची शपथ मी अशी काही चूक केलीच नाही, अशी खोटं बोलायची आणि आपली चूक काही ती कबूल करायची नाही. तर अशा प्रकारे मग खरे काय आहे हे काही आपल्याला समजत नसे. आणि ती तिच्या ज्या ज्या काही गोष्टी होत्या, काही ती जन्मजातच अशी ढगोळा आणि आपल्या चुका कबूल न करणारी अशी होती. तर उषा तशी नाही. उषा कशी होती, तिची जन्मजातीची हुशारी तिच्या अंगात होती. तर अशा प्रकारे कोणी कोणी अनुभवातून शिकतं, तर कोणी कोणाच्या मार्गदर्शनानं शिकतं, तर कोणी आपलं असं जन्मजात हुशार असतं. तर अशा प्रकारे म्हणून माणसानं आपला भूतकाळ विसरू नये की आपण किती. मग माझ्या पुतणीला एवढं कळायला पाहिजे होतं की मी ढगोळा होते आणि त्या ढगोळ्यातून हे विश्व निर्माण झालं आहे. उषा आहे तर तिचे कौतुक करण्याऐवजी असं तिच्या चुक्या दाखवायचं. तर अशा प्रकारे तू तुझं भूतकाळ आठव म्हटलं बेटी, आणि तुझ्या भूतकाळात तू कसा होती भोपळा त्याचं स्मरण कर. आणि अशा प्रकारे तिचं कोणत्याही दोष किंवा चुका कबूल करण्याचा असा अट्टहासच व्हायचा. नाही, मी हे केलंच नाही, मी असं झालंच नाही, अशा प्रकारे तिचा हट्टवास असायचा, अट्टवास. आणि तिचं काही कबूल करायचे नाही. मग त्याच्यामुळं मला सुद्धा तिचा राग यायचा. वेळोवेळी तिला समजायचे की नाही बेटी, आपला भूतकाळ आठवायचा, आपण भूतकाळात कसं होतो, आपण एवढं दोन बुकं शिकलो, जास्त मार्क पाडले म्हणून तू काही जीवनामध्ये चुकले नाही, तू काही जीवनामध्ये चुक्या केल्या नाही, तू काही भूतकाळामध्ये अशी अर्धवट राहिली नाही, तुझ्याकडे सगळ्या चुक्या आहेत. पण त्याची जर कबुली देशील आणि समोरच्या व्यक्तीलासुद्धा आपले दोष सांगशील तर समोरच्या व्यक्तीला असं तुझ्या दोष सांगल्याचं काही एवढी अडगळ वाटणार नाही. तर अशा प्रकारे आपल्या अंगी जे काही दोष असले, जे काही चुक्या असल्या ते सांगून टाकायच्या की हा, मी अशा अशा चुक्या केल्या आहे, मी माझे असे असे दोष होते भूतकाळामध्ये, असं कबूल द्यायचं. आणि बोलताना मग आपण जर काही बोललोही तर त्या समोरच्या व्यक्तीला कसं थोडंफार अडखळल्यासारखं वाटत नाही की जाऊ दे गड्या, यांना अगोदरच सांगितलं आहे की माझ्याही हातून चुक्या झाल्या आहे. तर अशा प्रकारे आपण जर चुक्या खूप चुक्या करतो आणि त्या लोकांना सांगायच्या, आपले दोषही आपण सांगितले तर त्याच्यामध्ये काही असं तेवढंसं अवघड नसतं आणि लोक ऐकणाऱ्यालाही तेवढं काही अवघड वाटत नाही. तर अशा प्रकारे आपण ज्या काही चुका करतो तर माझी पुतणी असंच होते, ती कबूल व्हायची नाही आणि आपले दोष ती लपवून ठेवायची, आपल्या चुक्यासुद्धा लपवून ठेवायची. तर हे काही योग्य नव्हतं. वेळोवेळी मी तिला मार्गदर्शन करायची, नाही बेटे आपण असं नाही करायचं, आपण आपला भूतकाळ आठवायचा आणि त्याप्रमाणे आपल्या भविष्यकाळाकडे वाटचाल करायची असं सांगायची. पण ती चुका कबूलच व्हायची नाही, देवाची शपथ मी अशी केलंच नाही. तर अशा प्रकारे समोरच्या बुद्धिमान व्यक्तीला कमी समजणं बरं नसतं, कारण आपण भूतकाळात तिच्यापेक्षा ढगोळा होतो, शून्य भोपळा होतो. म्हणून तिची आणि आपली दुसऱ्याची कोणाची तुलना करू नये. आपण आपल्या चुका असल्या त्याही समोर मांडल्या लोकांच्या तर लोकांनाही वाटतं बा गड्या किती महान मोठ्या मनाचा आहे की आपल्या चुका आपण होऊन सांगतोय आणि कोणत्या स्थितीतून हा पुढे चालला हे सुद्धा त्याचं मन लोकांना असं काही अडगळ वाटत नाही. तर अशा प्रकारे माझ्या पुतणीचा मी सांभाळ केला आणि ती अशी चांगली शिकली पण नोकरीला पण लागली. पण तिने आता ह्याच्यापुढे सुद्धा तिचा भविष्यकाळ विसरू नये की आपण भविष्यकाळात कसे होतो, भविष्यकाळात आपण आपली बुद्धिमत्ता कशी होती आणि आपल्याला जवळ किती ज्ञान होतं, किती अज्ञान होतं, ह्याचा तिने अभ्यास करायला पाहिजे आणि आपल्या भविष्याकडे अशी जोमानं वाटचाल करायला पाहिजे. समोरची व्यक्ती काही चांगलं कार्य करत असेल, बाबा रे तू किती हुशार आहे, तू किती चांगलं काम करतो, असं त्याचं दोन शब्दांना सांत्वन करायचं, अभिनंदन करायचं. म्हणजे आपल्यालाही तेवढंच बरं वाटतं. आपल्याही कोणी दोन दिवसानं करीन अभिनंदन असं वागायचं. तर अशा प्रकारे मला माझ्या अशा माझ्या पुतणीचा अनुभव आहे आणि तो अनुभव मी आपणापुढे कथन केला आहे. तर अशा प्रकारे एवढंच सांगते की आधी आपल्या चुकांची कबुली द्या. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.